Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. स्वारगेट बस स्थानकाजवळ बुधवारी एक थरारक प्रसंग घडला. सोलापूरवरून गांजा तस्करीसाठी आलेल्या तिघांना पुणे पोलिसांनी पाठलाग करून अटक केली आहे. या कारवाईने पुण्यातील अंमली पदार्थ तस्करीच्या साखळीवर मोठा आघात झालाय. पोलिसांनी नितीन नरसिंह पाल, अल्ताफ तांबोळी आणि विठ्ठल उर्फ दादा शिवपाल या तिघांना अटक केली आहे. त्यांच्याकडून सुमारे 6 किलो गांजा, स्विफ्ट कार आणि इतर मुद्देमाल असा एकूण 16 लाख रुपयांचा माल जप्त करण्यात आला आहे. ही मोठी कारवाई स्वारगेट विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त राहुल आवारे, पोलीस निरीक्षक संपतराव राऊत, पोलीस आमदार राहुल होळकर आणि विक्रम सावंत यांच्या पथकाने संयुक्तरित्या केली. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार आरोपींवर अंमली पदार्थ प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.